नमस्कार मंडळी, Arpita YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर बॅकग्राऊंडला आवाज ऐकताय ना तुम्ही? ही आरू आमची सकाळ सकाळ आली ना की पॉवर रेंजर्स बघायला सुरुवात करते. <laughs> तर हे बघा, कोण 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 पॉवर रेंजर्स बघायचं लहानपणी त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. मला अजून पण आवडतं. आम्ही आज सकाळी उठलं की पॉवर रेंजर्स लावतो. आणि इकडे आमचा बाब, इकडे बघा, हिची मी नवीन हेअरस्टाईल केली आहे. दाखव का खाली बघ, अशी खाली बघा बघा, मस्तपैकी हेअरस्टाईल केली आहे. आज ती गावाला जाणार आहे, मग माझं काही खरं नाही, बाबू सोबत कोण राहणार. आणि बाबू आता केळं खातोय. हा बघा, हा वाला खा, हा वाला खा आधी, आधी हा वाला खा. आता हा केळं खाणार आहे सकाळी उठून पहिला, नंतर मग त्याला मी डाळ भात भरवणार आहे. तर आता मी कुकर लावून घेतले दोन्ही पण. आणि आरू जरासा आवाज कमी कर ना. तर कुकर लावून घेतलाय मी आता भाताचा, डाळीचा, म्हणजे त्याचा वेगळा लावते, माझा कुकर वेगळा लावते. म्हणजे माझ्यासाठी भात घालते ना, आणि भात आणि डाळ एकाच कुकरला लावते माझ्यासाठी, आणि ह्याच्यासाठी गावठी तांदळाचा भात वेगळ्या कुकरला लावते. तर ते मी लावून घेतलंय. आणि फक्त आता डाळ फोडणीला द्यायची, ती पण वेगवेगळी, ह्याच्यासाठी वेगळी आणि माझ्यासाठी वेगळी. मग ह्याला मी भरवेन. आता 10:30 वाजलेत, आता तो केळं खातोय. केळं खाऊन झालं की मग त्याला थोडं 1 तासाने भरवेन. आणि ह्याला ना जाम गरमी टोचते, गरमी बघा. आणि आरू तिथे घरी गेली ना की त्याला लय त्रास होतो, त्रास एकदम. चला भेटूया थोड्या वेळाने. संध्याकाळचे 6:10 झालेत आणि मी मीशोवर पार्सल मागवलेलं, तर माझा फोन सायलेंट होता, त्यामुळे अल्पेशने केलेला फोन वैष्णवीच्या फोनवरती. तर मी आता बट्ट्याला खाली पाठवलंय पार्सल आणायला, बघूया कसं आलंय. अल्पेशाने माझ्यासाठी सेम टी शर्ट मागवलंय, चांगलं येऊ दे फक्त. जर चांगलं मी तुम्हाला दाखवते ऑनलाईन कसं आलंय ते, ओपन करून तुमच्यासमोरच दाखवते. आणि चांगलं असेल तर लिंक पण टाकते डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकते चांगलं असेल तर. आणि हे बघा इकडे काय चाललंय, हे बघा मॅडम बघा इकडनं ठोकवते. आणि हा आमचा बाबू इकडे बोलवते, हळू जा पडू. अरे बोलवतेस आणि जातेस कुठे? हा जा जा बघ जा दीदी काय करते. ते काय काय क्ले आहे त्यांच्याकडे, शायद चिकन मधली आहे. तर ते त्याच्याने ना स्वतःच्या हातातल्या बांगड्या बनवत आहेत आणि त्याच्यावर डिझाईन करतायत. दोन मुली आहेत, तर त्या म्हणजे त्यांनी असं ठरवलंय कोण चांगलं करतं ते बघणार. तुम्हाला दाखवते थांबा. बाबू इकडे हे बघा, इथे दोघी जणी बनवतायत रमाल घुसून. ए <laughs> ते बघ, दीदी बघ काय करते ते बघ. हे बघा इकडे मी ओपन केलंय दोन पेजला आणि मला मॅचिंग मागवलंय. चांगलं आलं असेल तर मस्त आहे, एक दिवस मॅचिंग करून जाऊ. आता आम्ही सफाळ्याला जाणार आहे ना, तेव्हा आपण मॅचिंग करून जाऊ. हे बघा क्वालिटी बघायची, बाकी काय नाही.
हे कशाला आणलंस? एक मिनिट बाबूला. ए दे मी फोडून देते, आण बाबू, दे मी फोडून देते. ते जेलवाले चॉकलेट आणलंय, अडकतं ना घशामध्ये उगाच. हा कर, थांब बस तिथे, हा कर, धर घे खा. हा जा बस, जा देते मी, बस तिथे, तिथे बस. बघूया कसं आलंय. नायलॉन आहे, चांगलं आहे. 300 रुपयाचे दोन आहेत. आता होईल त्याच्यावर आहे कसं होईल. घातलं की तुम्हाला मी फोटो दाखवेन. पण एकदम खराब नाही आहे, कपडा खूप चांगला आहे, क्वालिटी पण चांगली आहे. ठीक आहे, 300 रुपयात एवढंच भेटतं. दोन टी शर्ट आहेत, 300 रुपयात एवढंच भेटतं. खूप छान आहेत. चला लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकते मी. हे पण तसंच आहे. चलो हे बघा घातलंय मी टी शर्ट, एकावर एक चढवलंय. ठीक आहे, चांगलं वाटतंय. अल्पेशचं पण सेम असंच आहे. आता आम्ही एकत्र घालू, बघू आधी अल्पेशला होतोय का आल्यावरती. चांगलं आहे ना? कमेंट करून सांगा कसं वाटतंय टी शर्ट. चलो आता दुसऱ्या दिवशी सकाळ उजाडले. काल मला ब्लॉग काढायला भेटला नाही कारण खूप गडबड असते, कारण मशीनवरचं काम असतं माझं सध्या, शिलाई मशीनचं.
भेटतो घ्या लगेच गेला तू बघ. हा जा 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 जा.
कारण लोक गावाला वगैरे जातात ना तर कपडे शिवायला असतात, तर त्यामुळे मला ब्लॉग काढता नाही आला. आणि हे बघा हा धूप कॅन्डी घेऊन आणि पार्लेजी घेऊन फिरतोय.
पियाला.
त्या पल्लू भावाने आणून दिला मस्तपैकी. आणि हा अल्पेश, अल्पेश पण काल दिसला नसेल ब्लॉग मध्ये. आल्या आल्या आम्हाला लय कामं होती. तर तुम्ही हा दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग असाच कंटिन्यू करा.
हे दिला.
बाबडी हाय कर, गुड मॉर्निंग बोल, गुड मॉर्निंग.
इकडे इकडे आहे का?
बाबू इकडे इकडे, तिला नको करू, माझ्याकडे बघ. हे बघ इकडे माझ्याकडे, मम्माकडे बघ, मम्माकडे. तुला बिस्किट खायचंय? हे बस, आपण चायतून बिस्किट खाऊया.
आहे का? थांब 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 थांब.
फॅन लावायला.
त्याची धूप कॅन्डी घेऊन जाते ना ती. बाबू हाय कर बाई, ह्याला हाय कर, मम्माला हाय कर. इकडे मम्मा, मम्माला हाय कर.
चांगला आहे आणि एक
हाय माझे बाबू हाय करतो. अरे झोप आली.
हा
पाणी वगैरे भरून झालंय. चला अल्पेश जाईल आता आणि ह्याला मी आता भरवणार आहे थोड्या वेळाने.
कुठे?
चलो हा आत्ताच मी शुक्रवार मार्केटला जाऊन आले खाली अँथोनीच्या ते. आणि मी घराच्या आतमध्ये आले की बाबू पहिला विचारणार गाडी गाडी, जशी की मी रोज गाडी घेऊन येते ना अल्प्या.
हा
आता गाडी नाही घेऊन आले, हे हे घेऊन आले. हे असं लावायचं आणि मारायचं. आणि एक चार्जिंगचा फॅन आणलाय.
हे किती रुपयाला घेतलंस?
कितीला आणलं असेल सांग?
100 रुपयाला असायला ठीक आहे.
100 रुपये भेटतो. हा
एवढासा फॅन आहे म्हणून विचारतोय.
100 रुपयाला ना ऑनलाईन 500-600 रुपये दाखवतो त्याची प्राइस.
अरे काहीतरी मोठा असेल ना कुठे.
परत देऊन येऊ
तू सांगितलं रुपये घेतलेस?
250 रुपये.
बोट नाही जाणार बाबूचं त्यात.
आवाज जरा कमी वाटत नाही.
चार्जिंग नाही त्याच्यामध्ये, रोज वापरून बघतात ना लोक. मी सगळे वापरून बघितले तिथे, अर्ध्यांची चार्जिंग फुल होती, अर्ध्यांची कमी जास्त होती.
बाबाला आवडला, बाबा आवडला.
तर माझ्या कालपासून ब्लॉग एंड करायचा राहिलेला आहे, तर मी आता एंड करते कारण मला अजून काम आहे, उद्या मला सफायाला जायचंय. तर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला अजिबात विसरू नका. बाबू टाटा कर, बाय बाय. इकडे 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 बघ मम्मा, इकडे मम्मा आधी मग हे फॅन दे इकडे, फॅन दे इकडे, मम्माला हवा खायची.
हे बघ.
बाय कर आधी, बाय कर. इकडे इकडे बघ, इथे बाय कर, इथे बाय कर. हा बघ 250 रुपये दे. मस्त हवा ए बाय कर. ए सोनू असं कर ना, मी आणणार नाही तुला काय. ए बघ इकडे बाय कर, ए बघ मम्माला बाय कर. ओय हा बघ इकडे बाय कर, बाय कर. चल ठेवते, चल मी बाय बाय बाय.